प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार आज परसोडी या ठिकाणी, मानव मंदिर या ठिकाणी एका कोजागिरीचे आयोजन करण्यात आलं आणि त्यानिमित्त एका भगवत कार्याची चर्चा बैठक या ठिकाणी चालू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक, एका भगवंताचा परिचय करून देणारे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. बाबाच्या प्रत्येक कार्याला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या या बैठकीचे अध्यक्ष तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक माननीय साठवणे साहेब यांना माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित चिखलाबोडी येथील मार्गदर्शक माननीय लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक माननीय वंजारीजी यांना माझा नमस्कार. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक निंबोळकर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले बाबाच्या परिवारातील सेवक, सेविका, बालसेवक, बाहेरगावून आलेले सेवक मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. तर पहा सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती केल्यानंतर तुम्हा आम्हा सर्वांच्या परिवारातले दुःख हे नाहीसे झाले. पण दुःख दूर झाल्यावरही चालत आलेल्या परंपरानुसार काही सण आहे, त्या सणांना सुद्धा न वगळता महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आपण ते सण साजरे करत आहोत. कोजागिरी हे भगवत कार्य नाही, कोजागिरी हा एक सण आहे. पण बाबांच्या हयातीमध्ये काहीतरी सेवकाच्या माध्यमातून सेवकांना काहीतरी अनुभव यावा, भगवंताविषयी काहीतरी सेवकाच्या मनामध्ये एक भावना रुजावी आणि ते बाबाला घडवून आणायचं होतं. आणि म्हणूनच बाजीरावजी माटे यांच्या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी कोजागिरी सण हा आपल्याला दिलेला आहे. पण आता वंजारी साहेबांनी सांगितलं का म्हैस घेतली, बाजीरावजी माटे यांनी बाबाच्या आदेशानुसार म्हैस घेतली, म्हशीनं दूध दिलं आणि दूध दिल्यानंतर बाजीरावजी माटे हा खुश झाला आणि भगवत कार्य काय आहे, भगवंताप्रती आणि बाबाप्रती त्याच्या मनामध्ये एक वेगळा आदर निर्माण झाला. पण मानव हा मोहमाया अहंकारामध्ये फसणार आहे.
मानवामध्ये मोहमायासारखे कितीतरी या आकारामध्ये विकार भरलेले आहेत आणि ते विकार दूर कसे होतील याकरताही सुद्धा बाबा त्यागी बाबा जुमदेवजींनी एक अनुभव घडला. कारण बाजीरावजी माटे यांची पत्नी सरस्वताबाई माटे, बाजीरावजी माटे यांना महान त्यागी बाबा जुमदेवजींनी म्हैस घेऊन दिली आणि म्हैस दिल्यानंतर त्याच्या घरी एकाचे 21 होतात ही म्हण आहे आणि त्या प्रकारे त्याच्याकडे अशा भरपूर म्हशी झाल्या. त्यांचा दुधाचा व्यवसाय खूप वाढला, कारण शांतीनगरला संपूर्ण दुधाचा जो कारभार होता, संपूर्ण दूध वाटपाचे जे काम होते ते बाजीरावजी माटेच करत होते. पण झालं काय, बाजीरावजी माटे यांची पत्नी ही लोभात गेली. बाजीरावजी माटे यांची पत्नी लोभात गेली. कशी लोभात गेली? ते नवऱ्याला म्हणायला लागली, अहो म्हणे तुम्ही बगर पाणी टाकलेला दूध जर विकायला लागलं तर म्हणे आपल्याला परवडेल का? पण बाजीरावजी माटे यांनी बाबाला शब्द दिला, मी कोणत्याही प्रकारचा मोहमाया बाळगून धंदा करणार नाही. आता बाजीरावजी माटे घरामध्ये दूध ठेवायचा आणि त्याची पत्नी त्याच्यात पाणी टाकायची. बाजीरावजी माटे यांच्या पत्नीचा महान त्यागी बाबा जुमदेवजीवर विश्वास नव्हता, अविश्वासी होती. पण बाबालाही काहीतरी घडवायचं होतं, बाबाला काहीतरी त्या बाईच्या माध्यमातून घडवायचं होतं आणि ती बाबाला काहीतरी उलट सुलट बोलत होती. बाजीरावजी माटे यांनी ही कंप्लेंट बाबाकडे केली. बाबाला सांगितलं, बाबा माझी पत्नी जर अशा प्रकारे कार्य करत असेल तर त्याला मी दोषी काय? बाबांनी सांगितलं, तुमच्या चुकीच्या कर्माचे फळ हे तुम्हालाच भोगावं लागेल आणि ज्या बाईच्या या मार्गाच्या भगवंतावर विश्वास नाही तिला कधीही मोक्ष मिळू शकत नाही. पण घडलं काय, बाजीरावजी माटे यांच्या पत्नीचं हमेशा बाजीरावजी माटे यांच्यासोबत भांडण होत होतं आणि भांडण होत असताना समाजात बघतोय की घरची पत्नी ही नवऱ्याला कोण्या प्रकारे धमकी देते. आता आम्ही बघतोय समाजामध्ये मातीच्या तेल टाकून मरून टाकीन, आत्महत्या करीन, नाहीतर वेगवेगळं करीन, हे चालत. आणि तसाच प्रकार बाजीरावजी माटे यांच्या परिवारात घडला. ती नवऱ्याला हमेशा धमकी द्यायची की मी आत्महत्या करीन, रॉकेल ओतून मरून जाईन. बाजीरावजी माटे हा साधा भोळा होता. त्यांनी घडलेली हकीकत ही महान त्यागी बाबा जुमदेवजी समोर ठेवली. बाबांनी मार्गदर्शन केले आणि सांगितलं की त्या बाईला या जन्मामध्ये कधीही मोक्ष मिळणार नाही.
तसंच घडलं. एक दिवस काय झालं, बाजीरावजी माटे आणि त्यांची पत्नी याच्यात भांडण झालं. भांडण झाल्यानंतर त्या बाईने आपल्या अंगावर राखेल ओतलं आणि राखेल ओतून भगवंताच्या प्रतिमेसमोर उभी झाली. पा काय केलं, अंगावर राखेल ओतलं आणि भगवंताच्या प्रतिमेसमोर उभी झाली आणि नवऱ्याला सांगितलं का मी आता मरतो आणि तुलावर आरोप लावून तुला फसवल्याशिवाय ठेवणार नाही. हे शब्द सुद्धा त्या भगवंतासमोर बाजीरावजी माटे सरस्वताबाईने शब्द ठेवला. माचीस घेतली, माचीसची काळी उगरली आणि अंगाला लावते विजली. एक विजली, दुसरी विजली आणि तिसरी विजली. कोण घडवलं हे? कोण घडवलं? कारण बाबांनी सरते शेवटी बोट कोणाकडे दाखवलं? वो भगवान है, वो भगवान है. आणि सत्य, मर्यादा, प्रेम तीनही संपलं. आणि जशी चौथी काडी लावत नाही तर सरस्वताबाई कापरासारखी त्या भगवंताच्या प्रतिमेसमोर जळायला लागली. कारण नवऱ्याला धमकी काय दिली? तुले फसवल्याशिवाय ठेवणार नाही. पण बाबाच्या परिवारातल्या सेविका चांगल्या आहेत, आम्ही बघतोय. अशा प्रकारे आपल्या या मार्गातल्या सेविका कधी करत नाही. का करता? करता का? नाही. हा, चांगल्या. जळली बाई, पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाली, बाईला दवाखान्यात नेलं. पण पहा, बाजीरावजी माटे हा तत्वशब्द नियमाचा पक्का सेवक असल्यामुळे भगवंतानी त्या बाजीरावजी माटेवर सुद्धा थोडीशी आच येऊ दिली नाही. दवाखान्यात गेलं, पोलिसांनी स्टेटमेंट घेतला आणि पहा त्या बाईच्या तोंडातून भगवंतानं कसे शब्द काढले. अजी म्हणे माझ्या नवऱ्याचा याच्यात काहीही दोष नाही, हे सर्व काही कृत्य मी स्वतः केले. झाला बाजीरावजी माटे बिंदास खुला झाला. काही दिवसानंतर बाई मरण पावली. पण बाबांचे शब्द काय होते की या बाईला या जन्मामध्ये कधीही मोक्ष मिळणार नाही. आणि तसंच घडलं. त्या बाईचं भूत झालं आणि ती एका ब्राह्मण समाजाच्या मास्टराच्या पत्नीच्या अंगात आली. पहा कसं घडवलं भगवंतानं. आणि त्या बाईच्या अंगात आल्यावर ती मास्टराची पत्नी काय म्हणायला लागली, मी बाजीराव माटेची पत्नी आहे, मी बाजीराव माटेची पत्नी सरस्वताबाई आहे, मला तुम्ही बाबाकडे पकडा. मास्टर विचारात पडला, कधी बाबाचं नाव ऐकलं नाही, कधी बाजीरावजी माटे ऐकलं नाही. तो म्हणे हे बायको माई आहे ना, बाजीराव माटेचं नाव का घेते? शिक्षक विचारात पडला. त्या बाईला घेऊन इकडून तिकडून कोण्या सेवकाच्या साह्यानं महान त्यागी बाबा जुमदेवजीकडे नेलं. नेल्यानंतर तो मास्टर त्या महान त्यागी बाबा जुमदेवजी समोर गयावया करू लागला, काकाजी, माझी पत्नी मला परत करा. बाबांनी सांगितलं की दादा, तुझ्या पत्नीला काहीही होणार नाही, याची 100% गॅरंटी मी घेतो. काय घडलं समोर? शब्द दिला होता की तिला या जन्मामध्ये कधी मोक्ष मिळणार नाही. वेळ होत आहे. तर नंतर, कारण त्या बाईचा कोणत्याही प्रकारे आरामोरा करून तिचा अंतिम संस्कार करण्यात आलं नव्हतं. नंतर त्या बाईचा सर्व प्रकारे आरामोरा केला, त्या बाईची आंघोळ करून दिली, त्या बाईला लुगडं नेसवलं, त्या बाईच्या हातात हिरव्या बांगड्या टाकल्या आणि सर्व मोरा होता बराबर ते मास्टरची बायको धडण दिशा खाली पडली. आणि पडल्यानंतर ती म्हणायला लागली का मी कुठं आलो? तर आणि त्या बाईला, त्या बाजीरावजी माटे यांच्या पत्नीला त्यावेळेस मोक्ष भेटलं. अशी ही या कोजागिरी निमित्त गोष्ट आहे. तर सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला दुधामध्ये साखर टाकून एक गोडवा निर्माण करण्याचं सांगितलं. तर या गोडव्याचा आस्वाद आपण आपल्या सर्वांमध्ये ठेवलं पाहिजे, कारण बाबांनी एकता सांगितली आणि ते एकता टिकून राहावी या दुधाच्या माध्यमातून, या दुधाचा गोडवा आपल्या येणाऱ्या समोरच्या कोजागिरीपर्यंत टिकून राहावा, एवढीच आजच्या प्रसंगी सर्व सेवकांना विनंती करतो. वेळ झालेला आहे आणि जाता जाता महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला तत्व, शब्द, नियम दिले, त्याचे आचरण करून आपण सर्वांनी आपापला परिवार सुखमय ठेवावा, एवढीच आजच्या प्रसंगी विनंती करतो आणि आपल्या शब्दाला इथंच विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.